खास ऑफर. इचलकरंजी शहरातील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, gas geyser, home theatre, आटा चक्की, karaoke speaker, air cooler, fans, table fans व गृहोपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्स. एक वेळ या आणि अवश्य भेट द्या. पत्ता बिग बाजार शेजारी, मॉडर्न हायस्कूल जवळ, इचलकरंजी, जयसिंगपूर, दहावी गल्ली. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
जे असतात व्हाईट कॉलरच्या आड राहून दादागिरी करतात समाजामध्ये, त्यांना शोधावे, त्यांच्यावर कारवाई करावे, ही चर्चा झाली आणि त्याचा परिणाम दिसेल अशी मला आशा आहे. जे लोकशांतता आहे पण ती शांतता अजून टिकणे इलेक्शनपर्यंत आणि थोडा प्रभावी पोलिसिंग निर्माण करणे, व्हिजिबल पोलिसिंग, थोडं नाईट राऊंड अजून टाईट करणे, डायल वन वन टूचा रिस्पॉन्स आपण म्हणतात ते. आणि जर याच्यात कोणी नाठाळ पोलीस कर्मचारी सापडले आपल्यालाही, तर आपण नावं माझ्याकडे नाही तर एस पी महोदयांकडे द्या, जे याच्यामध्ये काम करणार नाही, कुचराई करतील, कर्तव्य पालन दक्षतेने करणार नाही, त्यांच्यावरही आम्ही कारवाई करू. असा एक आढावा आज मी घेतलेला आहे. ही सुरुवात आहे आजची, अजून दोन तीन दिवस चालेल.
स्थानिक गुन्हे शोध पथकाने गुन्हेगारांवर आपला वचक वाढवावा, पडद्याआडून दादागिरी करणाऱ्या व्हाईट कॉलरवर जरब ठेवावी, तसेच शहर वाहतूक शाखेने आपल्या कामकाजामध्ये सुधारणा करावी. नाटाळ पोलीस कर्मचारी सापडल्यास त्यांच्यावर कारवाई करणार अशी माहिती विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पत्रकारांना दिली. अप्पर पोलीस अधीक्षक, पोलीस उपअधीक्षक शहर वाहतूक शाखेची वार्षिक तपासणी करण्यासाठी फुलारी मंगळवारी शहरात आले होते. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यांच्यासोबत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपअधीक्षकांचा अतिरिक्त कार्यभार असलेले राजू नवले उपस्थित होते. फुलारी म्हणाले, शहर वाहतूक शाखेच्या कामकाजामध्ये आमूलाग्र सुधारणा करणे आवश्यक आहे. तीस हजार गुन्हे दाखल करण्यात आलेत, मात्र अनेक जण दंडाची रक्कम भरत नाहीत. त्यासाठी कोणत्या उपाययोजना करता येतील हे पाहण्यासाठी सांगितलं. मद्यप्राशन करून वाहन चालवणे आणि गतीने वाहन चालवणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत. वाहनांचा तपास करावा, त्यामुळे चोरीची वाहने पकडण्यास मदत होते. वाहतूक व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी सॉफ्टवेअर, सीसीटीव्ही यांचा वापर करण्याच्या सूचना दिल्या. शहरामध्ये दुखापतीच्या गुन्ह्यात वाढ झाली आहे. गर्दी, मारामारीसारखे गुन्हेही वाढले आहेत. यापूर्वी अनेक सण साजरे झाले, मात्र शांतता व सुव्यवस्था टिकून आहे. आगामी निवडणुकांपर्यंत ही शांतता टिकवून ठेवणं आवश्यक आहे. नाटाळ कर्मचारी सापडले तर त्यांच्यावर तसेच अधिकारी आपल्या कामामध्ये हयगय केल्यास त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. माझ्या कार्यक्षेत्रात एकशे पंचवीस आरोपींवर मोक्कांतर्गत कारवाई करण्यात आली. तसेच बारा टोळ्यांना मोक्का लावलाय. मनुष्यबळाचा विचार करून नवीन पोलीस ठाणे स्थापन करण्यासंदर्भातचा प्रस्ताव पाठवण्यात येईल. वर्षानुवर्ष एकाच पोलीस ठाण्यात ठाण मांडून बसलेल्यांसंदर्भात माहिती घेण्यात येईल. तपासणी झाल्यानंतर फुलारी कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या तपासणीसाठी रवाना झाले.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.